नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, तर व्याख्याते म्हणून प्राध्यापक पाटील NC व प्राध्यापक कसबे PP यांची उपस्थिती होती. समवेत शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक दयाणेकर BN, प्राध्यापक भुरे TN, प्राध्यापक जमादार ST, प्राध्यापक शिंदे BD आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आली. तदनंतर चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. प्राध्यापक पाटील NC यांनी संविधानाचं स्वरूप आणि महत्त्व, तर प्राध्यापक कसबे PP यांनी संविधानातील महत्त्वाची कलमे या विषयावर अभ्यासपूर्ण व्याख्यान दिलं. अध्यक्षस्थानावरून महेंद्र शेठ कजबजे यांनी संविधानातील मूलभूत हक्कांची जाणीव करून दिली. कार्यक्रमाचं निवेदन आणि आभार प्राध्यापक सर्जे VB यांनी केलं. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. संविधान दिन साजरा करणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करण्यासाठी घटनात्मक मूल्ये, अधिकार आणि कर्तव्य यांच्याबद्दल जागरूकता वाढवणं आहे. भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्षपद भूषवले. संविधानानं भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक म्हणून प्रस्थापित केलं आणि तेथील नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची हमी दिली. अशा प्रकारे हा दिवस राष्ट्रीय एकात्मतेचं महत्त्व अधोरेखित करतो, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वता एकता वाढवतो. त्यामुळे कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात संविधान दिन साजरा केला जातो.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या विधानसभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला वंदन करतो. आज 26/11 गेल्या मागील वर्षामध्ये ताजमहाल हॉटेल येथे आतंकवाद्यांनी हल्ला केला. त्या शहीदांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज संविधान दिनानिमित्त सर्व जमलेले सर्व शिक्षकवृंद, Patil sir, Kasbe sir, Gainekar sir, Bhole sir, Sarje sir आणि सर्वांचे मित्र आंबेगावे सर, सर्वांचे मित्र आहेत ना ते, मग टाळ्या वाजवा त्यांना. कारण आपल्याकडे जे जे कार्यक्रम घडले जातात त्याचं अख्ख्या देशामध्ये ते त्यांच्या पोलीस चॅनलवरती सगळे डिटेल कळवतात. त्यामुळे आपल्या शाळेमध्ये जे काय होतं, काय उपक्रम होतात त्याची माहिती सर्वांना मिळते. आणि हाच संविधानाने दिलेला अधिकार, संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या जोरावरती ते हे सर्व कळवतात. कारण काही देशामध्ये हुकुमशाही असते, कुठचा कार्यक्रम झाला तरी एका बंद खोलीत होतो आणि तो कुठेही लिकेज करायचा नसतो, अशी हुकुमशाही असते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आपल्याला हे पत्रकारिता किंवा वक्तृत्व स्वातंत्र्य हे सर्व संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. या देशामध्ये खून झाला, चोरी झाली तरी त्या आरोपीचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि त्याला एका निरपराधाला शिक्षा झाली नाही पाहिजे. 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण निरपराधी माणसाला कुठल्याही प्रकारे अन्याय होता कामा नये. हे आपल्या भारत देशामध्ये घटना आहे. मग उद्या तुमचे कुवैत असू दे, मस्कत असू दे, सौदी अरेबिया असू दे, तिथे हुकुमशाही पद्धतीने त्यांची घटना हुकुमशाही पद्धतीची आहे. त्यामुळे तिथे लगेच त्वरित एखाद्याला फाशी दिली जाते, एखाद्याचे हात तोडले जातात, एखाद्याचे पाय तोडले जातात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे, त्यांच्या या घटनेमुळे, त्यांनी दिलेल्या देशाला संविधानामुळे आपण आज भारतामध्ये चांगल्या प्रकारचं स्वातंत्र्य भोगत आहोत. आणि अशाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आजचा देश, आजची जे आरक्षण आहेत आणि भावी पिढीला सुद्धा हे संविधान कायम चिरायू हो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.